गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पंढरपूर तालुकाध्यक्ष संदीप मांडवे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची माहिती मिळत असून संदीप मांडवे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून गेल्या अनेक वर्षापासून पंढरपूर शहर तालुक्याच्या राजकारणात अतिशय आक्रमकपणे भूमिका बजावताना दिसून आलेत. पंढरपूर शहरानजीक असलेल्या लक्ष्मी टाकळी या गावामध्ये त्यांचे राजकीय प्राबल्य असून त्यांच्यावर झालेला हा प्राणघातक हल्ला हा राजकीय वादातून झाला असल्याची चर्चाही होताना दिसून येते. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संदीप मांडवे यांना पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. हा हल्ला या हल्ल्याच्या पाठीमागे नेमके राजकीय वैमनस्य आहे का, याचे कारणही आहे की आणखी काही, याबाबत अधिकृत माहिती मिळत नसली तरी यामागे राजकीय वैमनस्य हे कारण देखील असू शकतं अशी चर्चा होताना दिसून येते आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.